झालं का तुमचं वाट टाकायचं?
चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
तुकडे म्हणलात ना खायचे तुम्हाला, तुकडे खायचे म्हणलात ना.
आहो पाहिजे ना. अरे भाजले की तुकडे खायचे भाजले.
चला वाळू घातले तिथं, भाजून वाळू घालायची चालू आहे लगेच.
बाकीचे राहू दे वाळायला, ते खाते काय लगेच.
हा
रोज चांगले चांगले कर जास्त.
चांगले चांगले कसे करायचे तर
उद्या काय भाजायचे, आज काय भाजायचे, एकदमच सगळे भाजून टाकायचे.
म्हणजे तुमच्या एकट्या पुरते झाले की बस काय, दुसऱ्याने खावा का नाही?
दोन तवे भाजलेत की दोन का तीन तवे भाजले.
वाटी वाटोळ होऊ नये म्हणून काय माणूस करते तर तिकडे उद्या करणं आज कर.
अरे ज्याची माया करावं ते अवघड जाऊ.
कसली किव नसती म्हणे, उलट वाटोळ करू नको असं म्हणाय पाहिजे तुम्ही, माहिती
पुढे कोणतं कोणतं गाव आहे? हा वाटोळ करू नको बरं का म्हणे, वाटोळ करू नको बरं का
आव
अरे आई मावून ती चिकुडी पैसे आले.
म्हणे.
पुढे ये म्हणा, अंकलीला ये म्हणा,
अंकलीला ये. हॅलो, अंकली लसणापूर,
अंकली विचार म्हणा, अंकली कुठे आहे म्हणा, अंकली अंकली कुठे आहे म्हणा, अंकली अंकली
अंकली लसणापूरच ना.
हो अंकली
एक आले का कशाला?
काय कर आदोगा अंकली ते आणि तिथून पुढे लसणापूर मध्ये ये.
म्हणा.
ए गाडीवर आले का सगळे?
हो,
गाडीवरच आहे वाटते.
मग त्यांना माहित नाही काय आले.
आदोगा अंकली येते आणि पुन्हा लसणापूर येते.
इकडून जाताना त्यांच्या ध्यानात राहिलं नसेल ना. आधी आधी अंकली येते या.
आधी अंकली येते आणि पुन्हा लसणापूर येते.
आई त्या बघून काय काम नसलं तर येऊ का?
आहे ना मोठा बघून रिकामा करून आणून द्या, भाजी करायची त्याच्यामध्ये. आता विचार काय करायची, विचार करायचा हो त्याला.
विचार करायला ते मटण कसा टाक, मग मला ते शेंगा शिजू घालायचे ते लांब.
ह्याच्यात टाक मग. कोणती शेंगा? शेंगा नको करू, ह्याचं भाजी बनवायची आता. हे का टाकून द्यायचं काय असं?
इतकं मोठं आहे. वाव, आले घेऊन.
हे बस होते का एवढं? भाजी भाजी बस होईल ना आता खाऊन सकाळ.
लय मोठी होती त्याची.
काय संगीत तू झालो का आंघोळ? आव बरं, हरभऱ्याची डाळ आण पळ दुकानाहून.
नाही जण मदत गेले तर
अरे माझ्या मोबाईलवर फोन कर,
संगीत हरभऱ्याची डाळ आण पळ बरं.
मी सांगतो ना लगेच घे. 80 10.
तुकडे मला नाही पडायला लागले तुला.
पकड द्यावं. पकड व पकड व.
पकडायचं काय करायचं तुला?
अहो ते उतरून मटण तर मला टाकावं लागेल ना त्या
काय
आला आला
दुसऱ्या बघून.
ते आता बघून नेलं ते त्याच्यामध्ये टाक ना.
हॅलो आला.
आयो आहो टाकायला तर पकड पाहिजे ना पोळा ना हाताला
मला कवाशी का आणून द्यायची पकड
लगेच. तेवढ्या बघून भाजी भास होईल का?
केवढ्याशा
ते शिजलंय डायरेक्ट त्याला फोडणी देते.
लवकर घे बघ, नाही तर करपते तुकडे मग. पुन्हा म्हणते काय केले तर तुकडे सगळे करपालेले. कढई असा पाहिजे ते कढईमध्ये लई भारी. काय पोरग करतं येड्यावानी, दुसरंच काम म्हणून ठेवतं या. कर स्टॉप. मला वाटलं लसूण संपत काय की आहे का आहे.
त्याला मीठ लसूण टाकून मस्त बनवली पेंड आपलं बैलाला खायला.
अय, बैलाला नाही बनवलं, माणसाला.
मग कोणाला बनवली? मग आम्ही माणसंच आहेत ना, बैल थोडंच म्हणाले.
मग कसं म्हणाला बैलाला खायला?
बास कर की, बास करते भुगा.
बघा तर लई चवदार लागते.
अरे करपतर ते कडू झर लागते पुन्हा.
हा, कडदार लागत आहे काय?
सांगितलेलं ऐकत येत नाही. बास ना बास.
झालं, एवढंच राहिलं, एवढंच राहिलं गावच्या.
अरे लय घाण आहे त्याच्यात आता.
वाटोळ करण्याच्या ऐवजी घाण खाल्लेली बरं. त्या दिवशी तुमच्या ध्यानात आहे का, भाकर नव्हते आपल्याला त्या दिवशी, कसं रडत होता, भाकर भाकर.
आणि एखाद्या दिवशी नसली म्हणून काय झालं? ते काय करायचं आता?
हे
राहू दे ना, उद्या फिरे हे कर.
हा, उद्या ठेवायला लागले, वाळल्या नाहीत म्हणून या बाजूला ठेवायला लागले.
अरे बाबा, इथं झोप होत नाही रे माझा. दिवसभर काम करायचं असतं माणसाला. चटकन आवर खाऊ दे गाजभर, गाजभर खाऊ दे, पडू दे बरं.
प्रीतम ठेवू बरोबर इथं. बरं.
बरं नाही करते भाजी.
लगेच भाकर राहिली अजून म्हणा.
कर कर कर. भाकरी करीत बस, मी तुकडे खाऊन झोपणार आहे जाऊन.
प्रीतम, ही इथं वर ठेवत्या याच्या पलीकडे वाड्याच्या.
वाड्याच्या.
तुकडे खाऊन झोपणार आहे जाऊन. झोप यायली बघ आता.
झोप येली.
हो.
आदिती, झाली का ग भाजी? भाजी झाली का?
हे आणणार आहे परत इथं आण बरं.
झाली नाही म्हणते तुम्ही म्हणा परत येताना. आण बाई पाणी चटणी ओतून बाहेर. एका परत चटणीमध्ये पाणी वत, नाही ती पोरगी खरंच आणायसारखी आहे. <laughs>
आहा, लय चव येतोय हाताला.
लय चव आहे. दात आहेत का पण तुम्हाला चव सांगायला?
नाही जात का?
मग म्हणतात हे लय चव आहे तुझ्या दाताला. दाताला नाही, हाताला.
हा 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 हा, काय भारी लागायली. मीठ अन लसणाची फोडणी, हा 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 हा, तोंडाला पाणी झालं.
धन्यवाद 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 धन्यवाद.
माणूस म्हणून तुकडे खायला तोंडातलं पाणी सगळं ओसून घेतं.
हा
तोंडाला पाणी झालं.
हा,
हा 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 हा.
रोज 25-30 भाकरी थापीत जाय, तुकडे वाळू घालत जाय आणि तुकडे भाजी बसत जाय.
आणि तुकडे भाजीत बसत. मग आता किती टाकू भाकरी सांगा बरं?
आता 5-25 टाक.
25. तुम्ही दुपारा 2-3 दिवस भाकरी खाल्ल्या नाहीत म्हणून असं झालं माहिती का? ते लई भारी भाजायला लागली ती.
हां,
ते पडा ना खाली.
पाणी टाक ना अजून तांब्यावर.
पाणी टाक फलाना कर. लाकडं फोडून द्या म्हणलं तर गळून गेला म्हणला. मला चुरू चुरू बोलायला.
आता लय सुंदर सुंदर दिसायलीस. <laughs>
मला माहिती घुलवायला म्हणून.
फुला फुलाचा झागला घातलाय.
<laughs>
हा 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 हा.
ए हे हिच्यामधले हे ते हे कपडे कामातले.
कशामध्ये कशामध्ये? अरे कामातले जायचं कसं दिसायले टाकाटक.
गावाकडे म्हणलं घालू जरा नाहीत घालू देत. नव्या नव्या साडीतच चांगली दिसते म्हणलं.
अरे कामाच्या टायमाला घालायचं, गावाकडे साडीच्या टायमाला साडी घालायची, टाकाटक दिसते माणूस. जसा देश तसा भेस असतो. इकडं परदेश, तिकडं आपलं घर. परदेश म्हणजे असं दिवस म्हणजे उशीर निघतोय असं नाही काय.
काल बाजारामध्ये गेलो तुम्ही, असली कांद्याची पात नाही काही, कांद्याची पात किती एवढे एवढे बांधले 5-6 कांदे, त्याच्यामध्ये 10 रुपयाला एक.
हम्म, हम्म. अगं,
मग ते सापडले नाही मला, पण कांद्याची पात लईच खायची तलब आलती.
हम्म,
आज मी फडात गेले तर त्या रानामध्ये कांद्याची पहिले कांदे लावलेले होते काही की, त्यांनी रोटर मारून असे त्या सरीला कांदे गेले होते, सगळी पातच उगली आणि हे करून उपटून आली.
हम्म. सगळी पातच उघडली.
कवळी गजर झाली, चांगली लागेल का? हा?
चांगलं.
जे मनात माणसाला इच्छा ठेवायची की मला,
अरे कांदे का वरून असे कापून आणायचे पाहिजे ना.
मग कापली की आधी घेतली खाना खाना उपटून त्या तिकडे जाऊन बसले आणि पुन्हा मग हे केलं.
हे कामून कामून बुजलेत माहिती कांदे खत खत होण्यासाठी कांद्याचं खत लय भारी असतं लाग.
का मग शेण खत असतंय, कांद्याचं खत नसतंय.
अरे बाबा कांदे बुजवतेत लागणीत असे मुदाम लावतात.
येड का मग तसं?
हम्म. कांद्याचं बिवड लय भारी असतो. हा टपाऱ्यात ऊस होतोय मोठा.
हा
पण मी बघितलं ना सगळ्या कांद्याच्या त्या सरीमध्ये सगळे कांद्याची पातच आहे.
आता तिथून जवळ ऊस आणतात तो रोज आणायची कांद्याची पात खायची, रोज आणायची खायची, काढायचे कसे तरी दिवस.
हम्म. हा रोज कांद्याची पात आणायला आणि आम्हाला पळायला सारखं तांब्या घेऊन.
कांद्याच्या पातीनं पळते का? तुमच्या ध्यानात आहे का आपला संगम लहान होता तेव्हा आपण पिठाचंच बेसन आणि पिठाच्याच भाकरी खाल्ल्या होत्या
हम्म.
भाजी करते मी.
आणि कांद्याची पात होती एका बागादाराचे कांदे कापाय चालू होते, निबर डक पात होती,
भाजी करते भाजी.
मग तेव्हापासून
अशी खाल्ली अशी बरोबर पडत होती जशाला तशी ती पात तेव्हा खाल्ली, तेव्हा तशी खाल्ली.
खत तुला सवय लागली
मग आता काय झालं नाही काय
नाही. खरे टायमाला खा, कसं असते टायमाला काहीच नाही.
मग एवढं नसते विचार करायचा.
लेकर लय खुश होते माहिती.
लेकरं उद्याच संपते ते उद्याच.
संपत्ती तसं पोळण बघा पलीकडे.
आणि बरं कर बरं झणझणीत भाजी मग.
झणझणीत भाजी करू.
डाळीची आणि पातीची बरोबर लागेल का आता?
हा.
डाळीची आणि पातीची बरोबर लागेल.
कोणत्या डाळीची करायचं कसं तरी खायचं रे.
मला पाणी दे. हे झाले की माझ्याकडे पाणी.
बरं.
रव्याची भाजी केली का? रव्याची भाजी बघा ना.
आता लय बसलो चुलीवर बाहेर मस्त पटांगणाला.
तुम्हाला चार बार लाकडं द्या, लाकडं द्या, लाकडं द्या, तर लाकडं द्या ना तुम्हाला बाया.
लाकडं इथं तुझ्या हात नाही का घ्यायला?
लाकडं घेऊन काय करू?
जाळ लावायला.
एवढा एक एक लाकूड चुली लावता येते होय.
कुऱ्हाड बी नाही तुम्ही बी हाणून ते काय करा.
पलीकडली भाजी केली.
आता नेली कुराडून काय करावं?
मला लागली भूक.
मोठी कुऱ्हाड आणावं लागलं कोण.
भूक लागली. तुकडे भाजले पाहिजे तोवर खायला. भूक लागली असली तर. एवढी भाजी पुरणार सगळं नाही माहिती का उद्याच्या.
हा कोणते
माझ्या हाताने केलं.
तेल टाकलं?
ते टाकले की मालक.
टाक ना.
आता होती बघा किती किती. दीदी,
आओ.
कपडे वाळू घालायली.
आओ.
अरे ते
आले आले. बोला.
शेंगदाणे आण बरं बाई, शेंगदाणे आण.
शेंगदाणे टाकायचे ह्याच्यात?
नग टाकायचे.
डाळ टाकायची, शेंगदाणे काय करायचे?
हा, येड्यावानी कसं बोलत होतो.
काय आपल्याला काय नाही.
कच्चेच आण, कच्चेच टाकायचे. तू कुठे तर बस खाली.
भाऊजी, तुम्हाला गॅस बंद करा म्हणलं की करा हा.
याला बावजीला वाळून टाकते गड्या काम सांगू सांगू. इळा आण म्हणते की, इळा आण म्हणते की उलताना की उलताना की लगेच गॅस बंद करायचा.
हा, जिरा आहे की त्यात जिरं. काय अहो, मसाले फिसाले काय नाही ह्याच्यात?
कशात?
खिचडी नाही, मसाली नाही.
चटणी फिटणी.
सगळं टाकायचे.
मीठ, हळद पिळद.
चट टाकायचे. मसाला डबा आण येताना आता. ते ठेवू आधी आणि मसाला डबा आण. पुन्हा ते कुट आणि पुन्हा मग मला दे.
कितकं पाहिजे?
चल.
कितकं पाहिजे?
हा.
कितकं पाहिजे?
थोडं बस झालं एवढं.
तो आधी मसाले डबा आण.
बस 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 कर. या हाती एक बारका नाही, लई मोठलं हाताने. लवकर लवकर उडाले माहिती का?
त्या दिवशी आणलेलं
गावाकडून मी प्रत्येक वर्षी 5 किलो शेंगदाणे खात असते. सुनबाई आल्या तशा 15 किलो शेंगदाणे झाले दादा 2 महिन्यामध्ये. आई, शेंगदाण्याची चटणी करा.
हा.